Solapur शहर परिसरातील विशेषतः हद्दवाढ भागातील जवळपास 2.5 ते 3 लाख मिळकती गुंठेवारीच्या आहेत. मागील अनेक महिन्यांपासून सरकारने गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहारावर प्रतिबंध आणले आहेत. सरकारनेच गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहाराला मान्यता दिल्याने नागरिकांनी लाखो रुपयाचे खर्च करून वित्तीय संस्थांकडून कर्ज घेऊन अशा मिळकती खरेदी केल्या आहेत आणि आता अशा प्रकारे गुंठेवारी मिळकतीच्या खरेदी विक्रीवर निर्बंध घालून लाखो मिळकतधारकांवर अन्याय केला जात आहे. गुंठेवारी दस्त नोंदणी बंद असल्यामुळे हजारो नागरिक मिळकत विक्रीच्या प्रतीक्षेत आहेत. आरोग्य, शिक्षण, घरगुती अडचणी, निवासस्थानासाठी स्वमालकीची मिळकत असूनही विक्री करता येत नसल्याने अनेकांना खाजगी सावकारीचा आधार घ्यावा लागत आहे. जनतेच्या मूलभूत हक्कावर ही सरकारने आणलेली गदाच आहे. सोबत असे व्यवहार नोंदणी थांबवून कोट्यावधीच्या सरकारी महसुलाचे देखील नुकसान झाले आहे. लाखो मिळकती कवडीमोल किमतीच्या होत असून अडचणी निवारण्यासाठी मार्ग नसल्याने नाईलाजास्तव नोटरी व्यवहाराने अत्यल्प किमतीत या मिळकती विक्री होत आहेत. गुंठेवारी मिळकतीची मोजणी करून मिळकत उतारा तयार करण्याची कार्यवाही सुरू झाली आहे. जानेवारी 2023मध्ये ही प्रक्रिया सुरू झाली. मात्र एकंदरीत या कामाची प्रगती पाहिली असता किमान 10 वर्षे तरी ही प्रक्रिया सुरू राहील. त्यामुळे जोवर मिळकत उतारा तयार होत नाही तोवर गुंठेवारी खरेदी विक्री व्यवस्था सुरू राहणे गरजेचे आहे. सरकारने या प्रश्नी तात्काळ लक्ष घालून गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहारावर लादलेले निर्बंध हटविणे गरजेचे आहे. माननीय उच्च न्यायालयाने अशा प्रकारे गुंठेवारी खरेदी विक्री नोंदणी करण्यास परवानगी दिली असताना देखील या निर्णयाच्या विरोधात सरकार सर्वोच्च न्यायालयात अपिलात केल्याचे समजते. सरकारने करोडो जनतेच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात जाणे ही लाजिरवाणी बाब आहे. सरकारने तात्काळ सर्वोच्च न्यायालयात केलेले अपील मागे घ्यावी असं देखील मागणी करण्यात आली आहे. वास्तविक पाहता गुंठेवारीचा उगमच सरकारी धोरणामुळे झालेला आहे. सरकारच्या धोरणाचा फटका विनाकारण सामान्य जनतेला बसत आहे. त्याचप्रमाणे महापालिकेच्या हद्दीतील खुल्या जागेला कर आकारणी जास्त भरावी लागत असून गुंठेवारी खरेदी विक्री बंद असल्याने बांधकामास परवानगी मिळत नाही. याचा दुप्पट भुर्दंड नागरिकांना बसत आहे. याचे संपूर्ण स्मरण उच्च व तंत्र शिक्षण मंत्री तथा सोलापूरचे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांना करून देण्यात आले आहे. वारंवार निवेदनाद्वारे व आंदोलनाद्वारे संभाजी आरमारची सरकारकडे आग्रही मागणी असून लाखो लोकांच्या अस्तित्वाचा प्रश्न बनलेल्या गुंठेवारी खरेदी विक्री व्यवहाराला तात्काळ रीतसर मान्यता देण्याची मागणीही करण्यात आली आहे.